तृतीय क्रमांक आहे नवी मुंबई. नवी मुंबई च्या माननीय हेमांगिनी पाटील मॅडम.
काय 3 नंबर रे?
आणि माननीय काकडे सर यांना मी मंचावर आमंत्रित करते आणि माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते हा विशेष सन्मान होतोय.
अरे, एक स्क्रीन.
राज्य शासनाच्या अधिसूचित केल्याप्रमाणे जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय जिल्हा रस्ता सुरक्षा समितीद्वारे अपघात कमी होण्याकरता विविध उपाययोजना राबवण्यात आल्या होत्या आणि या उपाययोजनांचा परिणाम म्हणजे अपघातांच्या प्रमाणात लक्षणीय घट झालेली आहे. मनापासून धन्यवाद.
अतिशय आनंद होत आहे. राज्य सरकारने याची दखल घेतलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये तिसरा क्रमांक अपघात घट झाली यामुळे आमचा क्रमांक आलेला आहे आणि तो स्वीकारताना खूप आनंद वाटला. परंतु त्यामागे जर आपण बघितलं तर विविध ब्लॅक स्पॉटची पाहणी परिवहन विभागामार्फत, वाहतूक विभागामार्फत आणि PWD आणि तसेच कॉर्पोरेशन या विभागांमार्फत दर 2-3 महिन्यांत करण्यात येत होती आणि त्या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या उपाययोजना पाहिजे आहेत अशा प्रकारची सूचना मोटार वाहन निरीक्षक यांच्या मार्फतीने वारंवार होत होती. त्यानंतर DPTCच्या माध्यमातून PWDच्या मदतीने त्यावर उपाययोजना करण्यासाठी तात्पुरत्या उपाययोजना केल्या आणि ह्या तात्पुरत्या उपाययोजनांमधून अतिशय चांगल्या पद्धतीने फळ मिळालेलं आहे की जे काही अपघात मागच्या वर्षी वाढलेले होते आणि ह्या वर्षी जवळजवळ 17.6ने या घट झालेली आहे आणि ह्या उपाययोजनांचाच तो परिणाम होताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच येणाऱ्या वर्षातही 17पेक्षा कसं कमी अजून करता येईल, 20%च्या वर जाता येईल याच्यावर आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या सगळं करत असताना जी जिल्हा रस्ता सुरक्षा समिती आहे आणि त्याचे अध्यक्ष माननीय जिल्हा अधिकारी यांनी देखील आम्हाला ह्या ठिकाणी वेळोवेळी मदत केलेली आहे, मार्गदर्शन केलेले आहे आणि ह्या वर्षीही त्यांनी DPTCतून ज्या काही परमनंट उपाययोजना करायच्या आहेत या परमनंट उपाययोजना करण्यासाठी त्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. जेव्हा तिसरा क्रमांक आला तो तर आनंद झालाच, परंतु येणाऱ्या 24 आणि 25 ह्या वर्षीमध्ये प्रथम क्रमांक किंवा याच्यापेक्षा जास्त चांगलं करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू.